नमस्कार. आज आपण सत्यशोधक दिनकरराव जवळकर यांच्या देशाचे दुश्मन या पुस्तकाचा भाग 4 वाचणार आहोत. हा भाग फक्त इतिहास नाही, हा समाजाच्या मानसिकतेवर मारलेला आरसा आहे. म्हणून कोणतीही ओळ चुकवू नका. चला तर सुरुवात करूया देशाचे दुश्मन भाग 4. हिंदुस्थानाच्या इतिहासात मन संतप्त करून सोडणारी आणि एकंदर मानवजातीला कलंकभूत होऊन राहिलेली पेशवाई उर्फ 200 वर्षापूर्वीची टिळकशाही कारकीर्द सुरू झाली. या पेशवाईत काय अनाचार घडला नाही, कसले अत्याचार झाले नाहीत. मानवी कवटीच्या विधभर कोठडीत जेवढी म्हणून नीचकृतीची उत्पत्ती होऊ शकेल तेवढी होऊन गेली. परमेश्वर कधीही निजलेला नसतो, पण पेशवाईचा अंमल पाहिला की यावेळी परमेश्वर पेंगत तरी असला पाहिजे किंवा क्षीरसागराला भरती आल्यामुळे त्याला या दुर्जन पेशव्यांच्या संहारार्थ येता आले नसावे असे वाटू लागले. इतिहास संशोधनाच्या नावाखाली हीच सोनेरी टोळी इतिहासाची पाने उलटी लिहिण्याचा पुण्याला शास्त्रीय प्रयत्न करीत आहेत. आपल्या वाडवडिलांचे काळेबेरे पाप पर्वत भूतकालाच्या खोल दरीत गाडणे हे इनामी वंशजाचे शतकृत्य ठरेल यात शंका नाही. पण आपल्या सैतानी पूर्वजाच्या कीर्तिमंदिराचा बनावट पाया भरण्याकरता दुसऱ्याच्या महापराक्रमाला कमी दर्जाचे ठरविण्याचा प्रयत्न करणे हे ब्राह्मणाशिवाय दुसऱ्याच्या हातून होणारच नाही. पेशवाईचा इतिहास बदलण्याच्या या टिळक अनुटिळकांचा मोठा भागीरथ प्रयत्न चाललेला असतो आणि त्याबरोबरच कर्तुम अकर्तुम शिवरायांचे अलौकिकत्व रामदासी कफनीत गुंडाळून एकजात मराठ्यांच्या स्वाभिमानाला धक्का लावण्यात येत असतो. शिवछत्रपती, त्यांचे वंशज व मराठे यांना कागदोपत्री हातोहाती नामोहरम करण्याची परंपरा या पेशवाईपासून तो टिळकापर्यंत सुसंगत आहे. ज्या पेशवाईचा टिळक चिपळूणकरांना मोठा पहाडी अभिमान होता ती पेशवाई तरी काय होती? टिळक चिपळूणकरांच्या अंतेवासी अपतेष्टांच्या पेशवाईचे वर्णन करणे फारसे अवघड नाही. कलत्र आणि जीवित कोणत्याही पेशव्याच्या कारकिर्दीत सुरक्षित नव्हते. आजच्या पेशव्याच्या सुतकी टिळकानुटिळकांनी किती जरी पेशवाईची काळी बेरी झाकण्याचा प्रयत्न केला तरी इतिहास असा निसंग आहे की तो कोणाचीही भीड न ठेवता, शिष्टाशिष्टतेचा पडदा न ठेवता पहिल्या बाजीरावाचा बाप बाळाजी का धनाजी असा प्रश्न उपस्थित करायला भीत नाही. इतिहासाचे एक पान सांगते की नानासाहेब पेशवा बापाचे नाव बाजीराव लावित होता. लागलीच दुसरे पान मल्हाररावाचाही हा पुत्र असणे शक्य आहे असे छातीठोक सांगायला कचरत नाही. जो इतिहास नारायणरावाच्या खुनाबद्दल एका डोळ्याने दुःखाश्रू ढाळतो तोच इतिहास चुलतीवर बलात्कार करू पाहणारा नरपशु बरा मेला म्हणून आनंदाश्रूही ढाळायला कमी करत नाही. नारायणरावाची बायको नाना फडणीसाच्या गळ्यात मिठी मारते, तर इकडे नाना एका सोनारणीच्या पोराला सवाई माधव करतो, हे इतिहासच सांगत आहे.
पेशवाईच्या भर आमदानीत नाना फडणीसाने घाशीरामी साधनावर एकही भटीण धड ठेवली असेल काय? ज्याने स्वामिनीवर पापदृष्टी ठेवून शेवटास नेली, तो पुरुष जातीला कलंकभूत होऊन राहिलेला नाना फडणीस इतर सरदारांच्या आया बहिणी दासी भटकीपेक्षा जास्त किमतीच्या कशा समजणार? पुढे शेवटच्या राजबाजीने तर काय पुणेच डोक्यावर घेतले. बायको घेऊन वाड्यात गेला नाही म्हणून बापू गोखलेंची पाठ थोपटताना आजच्या भटांना कढी वरपण्यासारखे अवसान भरते. पण यावरून बापूशिवाय सर्व भटांच्या बायका वाड्यावर रात्र दोन रात्र मुक्काम करीत होत्या, हे ब्रह्ममुखाने सिद्ध होत नाही काय? ब्राह्मणांच्या बीजशुद्धीचा टेंभा मिरवून प्रभू जातीचा संकरज म्हणणाऱ्या राजवाड्यांनी या पेशवाई गडबडगुंड्यावरून तरी ब्राह्मण जात व्याभिचारच आहे असे म्हणायला पाहिजे. पण त्यांना दुसऱ्याला नसते दोष लावता येतात. स्वतःच्या जातीतले गडबडगुंडे कधीही दिसणार नाही. ज्यांनी राज्य कमवले यांच्यावर उलटून पडून या संशयित उत्पत्तीच्या आणि अशुद्ध बीजाच्या पेशव्यांनो छत्रपतीला कैदेत टाकले. त्यांनी लिहिणे पुसणेसुद्धा शिकू नये म्हणून बंदोबस्त केला. मनूच्या काळी शूद्राला छळणारे हे सर्व समाजाच्या मिश्र रक्ताने ब्राह्मण मादीच्या कुशीत जन्मलेले पेशवे पुन्हा मनूपेक्षाही निर्दय तऱ्हेने ब्राह्मणेतरांना छळू लागले. प्रभू जातीवर ग्रामण्यांची संकटे ओढवून अनेकांच्या गर्दनीवर सुऱ्या फिरवल्या. पेशव्यांच्या मायाबहिणी दिवसाढवळ्या ढालगजपणा करून त्यांचे शुद्ध बीजत्व बुधवार चौकेत मांडू लागल्या आणि याबद्दल जो नाव ठेवील त्यालाच हीन ठरवण्याचा पेशवे प्रयत्न करू लागले. प्रभूची जात म्हणजे भयंकर निर्भीड आणि तडफदार. त्यांच्या तोंडून पेशवाईचे बिंग पेशव्यांच्या तोंडावर उच्चारले जाणे अगदी त्रिकाल शक्य. असल्या निर्भीड व सत्यान्वेषी प्रभूंचा पाडाव करणे हेच पेशव्यांचे कार्य ठरले. त्यांची परंपरा ही अजून त्यांचे सुहेर सुतके राखून आहे. छत्रपतीचा शक बंद केला, छत्रपतींचा छळ आरंभिला, हे एकनिष्ठ प्रभूंना कधीही खपणार नाही हे पेशवे जाणून होते. आडदांड मराठ्यांना नामोहरण करण्यात पेशव्यांच्या वाटेतला एक मोठा काटा म्हणजे बुद्धिमान प्रभुजात. त्यामुळे प्रभुजातीवर पेशव्यांनी जी आग पाखडली तिथून ते प्रभू होते म्हणूनच निभावले, इतरांची छाती नाही. आज घटकेला व्याभिचारोत्पन्न भटजातीतल्या राजवाड्यांसारख्या ब्राह्मण जर अजून प्रभूच्या नावाने खडे फोडतो, यावरून पूर्वीच्या त्यांच्या द्वेषाचा बोध होणे अवघड नाही. वेद उच्चारला, सोवळे नेसला म्हणून सातारा जिल्ह्यात भिलवडी मुक्कामी ब्राह्मणांनी सोनारांच्या जिभा कापल्या, शिंप्याच्या पगड्या हिसकावण्यात आल्या.
बिचाऱ्या अस्पृश्यांच्या गळ्यात तर धरण बाटेल म्हणून थुंकण्याकरता गाडगी अडकवली. वाचकहो, डोके शांत ठेवून असल्या पेशवाईचा पुरस्कार करणाऱ्या टिळक चिपळूणकरांची किंमत ठरवा. वेश्येच्या माडीवरून उतरलेल्या भटावर, शूद्रांच्या काखेतून पावन होऊन आलेल्या भटणीवर अस्पृश्यांची सावली पडली म्हणून त्या अस्पृश्याला गुलटेकडीच्या मैदानात छाटून टाकणारे हे ब्राह्मरक्षस पेशवे चिपळूणकर. जर पुनर्जन्म असेल तर पेशवाईत गारद झालेले हे सारे जीव आज पुन्हा जन्मून ब्राह्मणांच्या चारही मुंड्या पिरगळण्यास कमी करणार नाहीत. पुनर्जन्म जितका सत्य तितकाच तो न्याय्यही ठरेल. पेशवाईचा इतिहास म्हणजे ब्राह्मण समाजाने लिहिलेले आपले मृत्यूपत्र. ब्राह्मणांनी ब्राह्मण म्हणून जगावे की अखिल भारतीय हिंदू मिसळून ब्राह्मणांच्या दृष्टीने मरावे याचा साडेतोड निकाल सांगणारे जजमेंट. मनुष्याच्या खुनशी प्रवृत्तीचा उन्मत्त अतिरेक, जुलमी वृत्तीचा मस्त निवेश, धर्मसत्तेचा व राज्यसत्तेचा मिलाफ होताच होणारे सैतानी खेळ पेशवाईचा इतिहास ऊर फोडून सांगत आहे, जीव तोडून गरजत आहे. जोपर्यंत जगात पेशवाईचे पक्षपाती टिळकानुटिळक गटाराने वळवळणाऱ्या गांडुळासारखे चळवळत आहेत तोपर्यंत अस्पृश्यांच्या स्वातंत्र्याचा प्रश्न खडतर होऊन राहणारच. कै दास म्हणत, मी माझ्या स्वराज्यात ब्राह्मणांच्या मुली महार धैडास द्यावयास लावीन, पण हे ब्राह्मण आहेत म्हणजे ब्राह्मण आहे तोपर्यंत स्वराज मिळत नाही आणि मिळाले तरी ती टिकत नाही. ब्राह्मण नाहीसे झाल्यावरच स्वराज्य मिळणार, तर मग त्याच्या मुलीकरता कोणता जावई शोधावा याची पंचायत पडणारच नाही. ब्राह्मण ही चीज अशी आहे की ती भेदभावाशिवाय जगत नाही आणि गुलामगिरीशिवाय जन्मत नाही. पेशवाईनंतर ब्राह्मणांची निराळी आवृत्ती निघाली. सत्तेचा रेच उतरल्यामुळे पर्वतीच्या रमण्यात भटाभिक्षुकांना ओरगाळ्याने दक्षिणा वाटून लठ्ठ भारती पोळ पोसता येईनात. तेव्हा त्या फुकटखाऊ पोळांचे संरक्षण कसे व्हावे ही भटभिक्षुकांना काळजी पडली. स्वतःचे राज्य गेले आणि छत्रपतींचे संस्थान टिकले हे ब्राह्मणांना पाहावेना. परशुभाऊची करवीरकर छत्रपतीने नरम केलेली हड्डी भटोबांच्या मनात सलत होती, खुपत होती. करवीरकर छत्रपती पहिल्यापासूनच भटजींच्या काव्याला बळी पडले नाहीत. सातारकर छत्रपती प्रतापसिंह यांनीही ब्राह्मणांच्या दास्यातून ब्राह्मणेतरांना मुक्त करण्याची योग्य चळवळ सुरू केली. पेशवाई अवशेष उर्फ आताच्या टिळकपंथांचे पितामह कैलासवासी लोकमान्य बाळाजीपंत नातू या जातीच्या अस्सल सैतानाने प्रतापसिंहावर संकट आणून त्यांना पदच्युत करविले. यावेळेचा इतिहास अंगावर शहारे आणणारा आहे, मस्तक फिरवून सोडणारा आहे. ब्राह्मणेतरांची मुक्तता करणारा पहिला छत्रपती ब्राह्मणांनी कसा चोहोकडून छळला हा इतिहास वाचित असता ज्याचे चित्त बेभान होणार नाही तो मनुष्यच नाही.
केळकर, लेले, नातू सांगलीकर, पटवर्धन वगैरे भटाधिपतींनी गोऱ्यासाहेबांच्या तंबूपुढे 200-200 भटे उभी करावीत आणि हा सातारचा छत्रपती आमचा धर्म बुडवतो असा शेक करावयास लावणे. प्रतापसिंहाकरिता सर्वस्वाचा त्याग करणारा नेकजात कायस्थ बच्चोरंगो बापूजी गुप्ते याची कोणीकडे स्वामीनिष्ठा आणि नीच जात भटबच्चा नातूचा कोणीकडे राजद्रोह. ब्राह्मण ब्राह्मणेतरांच्या मनोरचनेतला हा भेद आवश्यक लक्षात ठेवा. ज्या ब्राह्मणांच्या मगरमिठ्ठी त्या गळपट्टीकरता टिळक चिपळूणकरांनी जन्मभर मनगट मुखाचा संयोग केला, ब्राह्मणांच्या नासक्या आढीतून नातूसारखे इतके सडलेले आंबे निघालेत आणि त्यामुळे बहुतेक इतके डागाळलेत की ही आढीच्या आढीच बाहेर टाकून दिल्याशिवाय हिंदू समाजाचे मानसिक आरोग्य नीट राहणार नाही, हे इतिहास सिद्ध करीत आहे. या नातूच्या नंतर ब्राह्मणेतरांचा वैरी आणि ब्राह्मणांचा कैवारी विष्णू भटू चिपळूणकर निघाला. बाळभट्ट नातूच्या वेळी प्रतिस्पर्धी प्रतापसिंह होते. या विष्णुभटाच्या छाताडावर नाचायला सत्यशोधक समाजाचे आद्य प्रवर्तक महात्मा ज्योतिराव फुले होते. भगवान बुद्ध, महावीर, ज्ञानेश्वर, तुकाराम वगैरे संत महंतांनी ब्राह्मणावर हल्ले फरहल्ले चढवले, पण सेगाचे कारण ते त्यांच्यानंतर सर्व निष्फळ ठरले. महात्मा ज्योतिरावांनी हिंदू समाजाला झालेल्या रोगाचे बिनचूक निदान केले. रोग बरे तर करायचेच, पण जे ब्राह्मण्य तेच नाहीसे केले म्हणजे पुन्हा भीती राहणार नाही. आणि अत्यंत धैर्याने जीवावर उदार होऊन हिंदूचा उद्धार करण्याकरिता ज्योतिरावांनी 24 सप्टेंबर 1973 साली सत्य समाजाची पुण्यात स्थापना केली. पुण्यासारख्या ब्राह्मणांच्या माथ्यावर मारलेली ही ज्योतिरावांची सत्य समाजाची मेख मस्तक भेदून आरपार काळजापर्यंत गेली आणि अशी पक्की रुतली की ब्राह्मणांच्या घटका मोजीत नाकी सूत धरण्याखेरीज त्यांच्या भगंतांना आता दुसरा उपाय राहिला नाही. पळी पळी दूध घालून मरत्या ब्राह्मणाला हुशारी आणण्याचा प्रयत्न होत आहे, पण ही सत्यसमाजी मेख आता या ब्राह्मणाला ओंकारेश्वरावर पोहोचविल्याशिवाय सोडित नाही. त्याला ब्राह्मण तरी काय करणार? उलट्या दारात उलट्या ठोकून सुलटा सरळ मार्ग करणारा वक्रमुत्सद्दी धैर्यशील पुढारी ब्राह्मणेतरांना लाभला, पण याने ब्राह्मणशाही पित्त सर्वांग खवळले आणि एखाद्या दारुड्यासारखे तोंडी येईल ते गलीप्रधान ज्योतिरावावर करते झाले.